नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपली चांगली वेळ येण्याआधी तुळस आपल्याला हे नऊ संकेत देत असते. तुळशीने जर हे नऊ संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचं रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते. ते कसे ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य असे सांगितले जाते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणता प्रसाद आणि भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताही प्रसाद अथवा भोग स्वीकारत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीचा जो नित्य नियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून, सर्व रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याचे अद्भुत शक्ती सामर्थ्य आहे. जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर, नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्य पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते. तसेच त्या व्यक्तीला सुख समृद्धी, धन, ऐश्वर प्राप्त होते. तुळशीचं रोप एक वृंदाचा अवतार मानला जातो. म्हणून घरात इतर कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचं रोप नक्की असावे. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीची इतर रोपेही झाडेही लावू शकता, परंतु तुळशीचं रोप हे आवर्जून आपल्या घरी असावे. एक, जर घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते. तिला नवीन हिरवीगार पाने येऊ लागतात. तुळशीचं रोप टवटवीत दिसू लागते. दररोज महिलांनी नित्यनेमाने तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशीला नेहमी शुद्ध जल अर्पण करावे. कोणतेही खराब जल किंवा दूषित पाणी अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित जल अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही, अर्थातच आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. दोन, जर तुमच्या तुळशीच्या कुंडीत इतर नवीन तुळशीचं रोप येऊ लागले असतील तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन मार्ग देखील सुरू होणार आहे. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटे रोपे तुळशीचीच असतील तर आणखीनच चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचं रोप तुमची प्रगती दर्शवतात, तुमची आवकमध्ये वाढ होणार आहे. तुमच्या अडलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुळशीला सात प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. यामुळे तुमचे अडलेली सर्व कामे पूर्ण तर होतीलच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाही, तर तुमच्या अडकलेले पैसे लवकरात लवकर परत मिळतात. तीन, काही वेळा तुम्ही बघितलं असेल की तुळशीचं रोप अचानक सुकते तुळशीची कितीही काळजी घेतली तरी ते रोप सुकत जाते. तर याचे हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर कोणती तरी मोठी संकट येणार आहे. तुळशीचं रोप सुकते तर याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले धन खूप खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचं रोप कधीही सुकून देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी घेत जा, रोजच्या रोज स्वच्छ करत जा, त्याच्यामध्ये रोज नित्य नियमाने पिण्याचे स्वच्छ पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारातील झाडं नेहमी हिरवीगार टवटवीत असावी, त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे आपला संसार देखील त्या झाडाच्या फुलांप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत असतो. जर घरासमोरील झाड सुकलेली वाळलेली असते तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाही. त्यामुळे अशी झाडं लवकरच घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा, त्याची काळजी घ्या. चार, तुळशीचं रोप हिरवेगार फुललेले दिसले, तिला बहर येऊन नवीन मंजिरी धरू लागली तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला दररोज नित्यनेमाने पाणी घालत जा आणि तुळशीची काळजी घेत जा. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. पाच, जर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंब सुद्धा न पिण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. सहा, तुळशीजवळ उभे राहून जर जमले तर श्रीसुक्त किंवा लक्ष्मी सुक्ताचा पाठ करावा. यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. यामुळे घरातील यामुळे घरामधील प्रगतीत येणारे अडथळे दूर होतात. सात, तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, भांडणे वाढणार आहे यासारख्या समस्या येत राहतील. घरातील आपापसात संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात. तसेच वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जास्तच वादाचे प्रमाण होते. असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून रोखायचं असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावा. यामुळे घरामध्ये येणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय रोज सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरात लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे या सर्व कटकटींमधून आपली कायमची सुटका होते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावावा. आठ, तुळशीच्या रोपा शेजारी दुसरे नवीन रोप येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे. नऊ. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर लवकरच तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या रोपावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहेत. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते, तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन नवीन संधी उपलब्ध होतील. तुमच्या व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असा असतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे, तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. दहा. ज्या घरात बहरलेले तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर्य दिसून येते. तर ज्या घरामध्ये वाळलेली तुळस दिसून येते त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद, घरावर अवखळा दिसून येतो. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तरी तो टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टींवर पैसा वाया जात असतो. कारण तुळशी आणि माता लक्ष्मी या मैत्रिणी असल्या तरी तुळशी मातेला लक्ष्मीचंच रूप मानलं जातं. आणि सायंकाळच्या वेळेस ज्या वेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीजवळ दिवा लावला असेल तर नक्की लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा लावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करतो. त्यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील व त्यांचे वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्यांच्या घरामध्ये आनंदाचे उधाण आलेले असतं. आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशांशी पैशांची कमतरता भासत असते. अकरा. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावर एखादे मोठे संकट येऊ शकते किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवा तेव्हा वेळेतच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाही. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचं रोप बहरलेलं अगदी चांगले राहू शकते. तुळशीचे रोप आपल्याला चांगला वाईट येणाऱ्या गोष्टीबद्दल संकेत देत असतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधी कधी काळ्या मुंग्या जमा होत असतात. याचा अर्थ असा होतो की कोणीतरी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरावर विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते.
तेरा, तुळशीच्या रोपाजवळ चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्लं देखील येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी सर्वात मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून अडलेले काम तुमचं लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये किंवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे. आता पाहूया तुळस चुकूनही घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवू नये. घरामध्ये आपण तुळस कुठे ठेवतो याला सुद्धा महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची दिशा आणि जागा शास्त्रात महत्त्वाची मानली जाते. चुकीच्या जागी तुळस ठेवल्यास मोठे नुकसान सहन करावं लागू शकतं. ग्रामीण भागात तर घरासमोर अंगणात आपल्याला मोठं तुळशी वृंदावन पाहायला मिळतं. शहरात ही अनेक जण घरात तुळशीचं रोप आवर्जून लावतात. शहरी भागात जागेच्या कमतरतेमुळे अंगण ही जागा कालबाह्य झाली आहे. त्यामुळे शहरी भागात तुळस घरातच ठेवली जाते. घरामध्ये तुळस कुठे ठेवावी यालाही शास्त्रात महत्त्व आहे. तुळस चुकीच्या जागी ठेवल्यास त्यामुळे मोठे नुकसान सहन करावं लागतं. तर भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये तुळस महत्त्वाची मानली गेली आहे. तुळस हे फक्त रोपटं नसून तुळस आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीचे पानं खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात. तुळस घरात ठेवणं शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात शांतता आणि वातावरण आनंदी होतं. तर मित्रांनो, आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये लावली जाते. घरात तुळशीचं रोप पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावू शकता. पूर्व दिशेला तुळस ठेवू नये असे असे म्हणतात. तसेच घराच्या छतावरही तुळस ठेवू नये. घराच्या छतावर तुळस ठेवल्यास दोष लागतो आणि फायद्याऐवजी नुकसान होतं. त्यामुळे तुळस योग्य जागीच ठेवावी. तुळस घरामधले सगळे दोष दूर करते. तसेच तुळशीमुळे कुटुंबाचे आरोग्यही चांगलं राहतं. तुळशीचं अनेक फायदे आहेत हे सगळ्यांनाच माहीत आहे. कोणत्याही आजारावर तुळस ही रामबाण उपाय आहे. शरीराची प्रतिकार शक्ती प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा तुळस प्रभावी ठरते. सर्दी, खोकला पळवण्यासाठी सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. तुळशीला धार्मिक सांस्कृतिक महत्त्व तर आहेच, पण वारकरी संप्रदायात तर तुळस पूजनीय आहे आणि म्हणूनच वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात. मित्रांनो, म्हणूनच तुमच्या घरात असलेली तुळस तुम्ही कोणत्या दिशेला ठेवली आहे हे लगेच पहा. चुकीच्या ठिकाणी असेल तर लगेच त्याची जागा बदला आणि घरात आनंद निर्माण करा. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.